मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नमस्कार. आज सन्मानच्या कार्यालयामध्ये shivsena Eknath Shinde पक्षाचे पदाधिकारी आणि satpur विभागामध्ये विविध योजनांचं आयोजन करण्यामध्ये ज्यांचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं असे श्रीयुत रवींद्र देवरे आणि त्यांच्या सौभाग्यवती रोहिणीताई देवरे आलेले आहेत. आपल्या दोघांचेही सन्मानतर्फे मी मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद सर.
रवीजी, कोणती योजना म्हटली की आज रवी देवरे हे नाव येत आहे. नेमक्या कोणकोणत्या योजना आपण सध्या राबवतात?
आदरणीय आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब यांच्या जेवढ्या योजना असतील, शासकीय योजना असतील किंवा गव्हर्नमेंटच्या योजना असतील, लेक लाडकी योजना, ज्या योजनेतून मुलींच्या लग्नासाठी आणि शिक्षणासाठी 1,01,000 रुपये दिले जातात, ती योजना satpur भागामध्ये तर नाही तर नाशिकमध्ये सुद्धा कोणी राबवली नाही, ती योजना मी राबवत आहे. बांधकाम कामगारांसाठी एक कल्याणकारी योजना आहे. त्या कल्याणकारी योजनेतून मुलांना शिष्यवृत्ती दिली जाते, मेडिक्लेम दिला जातो, घरासाठी अर्थसहाय्य दिलं जातं, ती योजना मी राबवली. वयोश्री योजना जी वयस्कर लोकांना काठी घ्यायला, त्याच्यानंतर श्रवण यंत्र घ्यायला, कमरेचा पट्टा असेल, चष्मा असेल, अशा वस्तू घ्यायला वयोश्री योजना आहे, ती योजना सुद्धा मी माझ्या ऑफिसला राबवत आहे. महिलांसाठी बऱ्याचशा योजना आहेत, जसं महिला बचत गट योजना आहे, उमंग मॉल येणार आहे, त्या उमंग मॉलतर्फे महिलांना कामं मिळणार आहेत, त्यासुद्धा आम्ही बऱ्याचशा महिलांचे आम्ही नोंदणी केली आहे, मोफत नोंदणी या ठिकाणी झाली. बेरोजगार युवकांसाठी मी रोजगार देण्याचं कायम काम करतो. राजकारण करण्यासाठी युवकांचा आधार घेतला जातो, युवकांना वाट लावली जाते, त्या युवकांना वाट दाखवण्याचं काम, त्यांच्या रिकाम्या हातांना नोकरी देण्याचं काम आम्ही करत आहोत. तसंच महिलांसाठी बऱ्याचशा कल्याणकारी योजना आहेत, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे आमचं कर्तव्य आहे. आमचे आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या माध्यमातून अनेक महामंडळांमध्ये माझ्या ओळख झाल्यात आणि त्या ओळखीचा फायदा घेऊन मी योजना राबवत आहे. अनेक बालसंगोपन योजना, ज्या मुलांना आई वडील नाहीत अशा मुलांना 2,500 रुपये मी मिळवून दिले. प्रत्येक शाळेमध्ये जाऊन त्या मुलांचा शोध घेतला आणि प्रत्येक आता छत्रपती शाळेमध्ये मला 55 मुलांचे मिळालेत. अशा प्रत्येक एरियामध्ये जाऊन त्या मुलांना बालसंगोपनचे 2,500 रुपये मिळवून दिलेत. ज्या विधवा महिला असतील, ज्यांचे डिवोर्स झाले असेल, अशा महिलांसाठी सुद्धा चांगल्या योजना आहेत. ज्या विधवा महिला आहेत आणि त्यांच्या मुलीचं लग्न असेल अशा मुलींना कल्याणदान योजना महिला बाल कल्याण विभागातर्फे 25,000 रुपयाचं अर्थसहाय्य दिलं जातं, ते सुद्धा मी केलं आहे. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी आरोग्यासाठी बऱ्याचशा योजना आणलेल्या आहेत, त्या योजना सुद्धा आम्ही राबवतो. मुख्यमंत्री सहायता निधीतून बरेच लेटर मी आमदार सुहास कांदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सह्या करून दिल्या आहेत आणि लोकांना आर्थिक फायदा मिळवून दिला आहे.
आपला स्वामी समर्थ केंद्रासमोरील जे काही संपर्क कार्यालय हे केवळ संपर्क कार्यालय राहता योजना कार्यालय झालेलं आहे ताई, आणि आपण कायम तिथे दिसतात. लाडक्या बहीण योजनेच्या वेळी काय आपला अनुभव आला?
नमस्कार, मी रोहिणी रवींद्र देवरे. सर, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे आम्ही 8,000 महिलांचे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले. पण अनुभव असा आला की तेव्हा माझ्या बहिणींना किंवा माझ्या आईंना आपले जे कागदपत्र असतात, आधार कार्ड असेल किंवा मग बँकेचं पासबुक असेल, मतदान कार्ड असेल, त्यांच्याकडे नव्हतं. पण त्यांनी ते आणलं आणि त्या फॉर्म भरण्यासाठी मला मदत मिळाली. पण तेव्हापासून महिला जागृत झाल्या की आपल्यांना हे कागदपत्र खूप आवश्यक आहे कोणत्याही योजनेसाठी. त्याच्यानंतर मी बांधकाम कामगार ही योजना महिलांसाठी राबवली. त्याच्यामध्ये महिलांनी फार प्रतिसाद दिला मला. 4,500 बांधकाम कामगार म्हणून आम्ही फॉर्म भरून घेतले. पण सर बघितलं ते आपली पूर्ण कामगार वसाहत आहे इथं, सगळे बिचारे कष्ट करूनच आपलं निर्वाह करतात. आता ह्या कल्याणकारी योजना आहेत, जशी लेक लाडकी योजना आहे, महिला बचत गट आहे. महिला काम आवरून जर काही काम करत असतील तर चार पैसे त्यांच्या घरात येतील, त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी किंवा मग घरातला किराणा असो, असं महिलाला घर चालवणं खूप हे राहतं. पण त्याच्यासाठी काहीतरी चार पैसे येणार याच्यासाठी माझ्याकडून ही मदत त्यांना आहे.
आपण शिवसेनेचे पदाधिकारी आहात आणि शिवसेनेच्या कार्यालयामध्ये आपला नामदार दादा भुसे यांच्या हस्ते गौरव झालाय आणि जाहीर कौतुक झालंय, त्याविषयी सांगाल?
मी रोहिणी देवरे, मला उपमहानगर संघटक हे पद भेटलेले महिला आघाडीतर्फे. त्या पदाचा असा हे झाला की मला पहिले म्हणजे ना माईक समोर बोलता यायचं, पण आता अशी डेअरिंग झाली की मला 10,000 किंवा 20,000 लोकांमध्ये जरी बोलायचं हे झालं तरी मी बोलू शकते. सर, त्या पदामुळे मला सगळ्या माता माऊलींपर्यंत पोचता आलं. त्यांच्या काही गरजा असतील त्या जर माझ्या मार्फत राबवल्या, म्हणजे मी त्यांना जर उपयोगी पडले तर खरंच हे माझ्यासारखं पुण्य हे नाही. पण सर, आज ज्येष्ठ महिला असतील किंवा मग लाडक्या बहिणी असतील, त्यांचं दुःख सर घरात पुरुष आहेत ते व्यसनाला लागलेले आहेत, मुलं आहेत ते पण चांगल्या या मार्गावरती नाही आहेत सर. पण माझ्यातर्फे जर त्यांना काहीतरी भेटलं तरी हे खूप मोलाचा हे.
बरोबर. रवी, दादा भुसेंनी तुमच्या दोघांच्या कामाचं कौतुक केलंय, अजय दादांनी पण, विजय आप्पा करंजकरांनी पण, त्याविषयी.
आम्ही काम करत असताना असं बघत नाही की हा आमचा मतदार आहे का कुठला आहे का, इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करत नाही. गेल्या 7 वर्षापासून किंवा 10 वर्षापासून आम्ही लोकांसाठी रोजगार मेळावे घेतले असतील, लोकांच्या मदतीला धावून गेलो असेल, एखादी योजना ती तळागाळात कशी न्यायची, लोकांना कशी मदत करायची, लोकांच्या घरापर्यंत जाऊन ती मदत कशी पोहोचवायची हे आमचे आदरणीय शिवसेनेचे नेते सर्व आम्हाला मदत करत असतात. त्यांचं ध्येयच आहे की shivsena घराघरात आणि शिवसैनिक दारादारात. तर आम्ही ह्या योजना लोकांपर्यंत पोहोचवतो आणि लोकांच्या दुःख वेदना जाणून घेतो, लोकांच्या मदत कशी करता येईल. राजकारण राहिलं बाजूला, परंतु एक माणूस म्हणून आपण जर पाहिलं तर हजारो युवकांना मी आजपर्यंत रोजगार दिला. मी कधी कळवण, सटाणा, मालेगाव, देवळा, चांदवड, मनमाड या भागात रोजगार मेळावे घेतले. त्याचा हेतू मला राजकारण नाही, परंतु एखादा जर मुलगा नोकरी लागत असेल आणि त्या मुलाच्या माध्यमातून जर दोन मुलं घरात असतील, तो महिंद्रा लागला असेल तर 20-20, 40 हजार रुपये घरात येतात, त्या मायमाऊलीला आनंद होतो. जर आपला मुलगा व्यसनाधीनकडे जात असेल, वेगळे काहीतरी चोऱ्या माऱ्या करत असेल तर त्या आईवडिलांना खूप मोठं दुःख असतं. ते दुःख कमी करण्याचं काम या ठिकाणी मी करतोय. आणि दादा भुसे साहेबांनी, राम रेपाळे साहेबांनी, आमच्या आमदार सुहासांना कांदे साहेबांनी, अजयदादांनी भरभरून कौतुक केलं. विलासांना शिंदे माझं कौतुक करतात, विजयप्पा कौतुक करतात, म्हणजे शिवसेनेचे सगळेच नेते आमचं दोघांचं कौतुक करतात. कारण आम्ही सगळ्या योजना राबवत असताना विचार करत नाही की हा आपला परका जे आहे ते माणुसकीच्या नात्याने आम्ही मदत करत असतो.
तुमच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला खुद्द दादा भुसे आले होते आणि त्याची चर्चा संपूर्ण satpur आणि नाशिक शहरामध्ये झाली, त्याविषयी सांगा.
हो सर, आम्ही जे जे काम केले ते वरिष्ठ पक्षाच्या नेत्यांपर्यंत पोहोचलं. आमचे आमदार सुहास कांदेंनी आमची जे कामाची सवय लावून दिली त्याच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला सांगितले की पक्षाच्या सगळ्या नेत्यांना मानपान द्या आणि ते आमच्या कामाचा आवाज तो वरतीपर्यंत गेला. आणि दादा भुसे साहेब स्वतः इथे आले आणि त्यांनी कामाचं कौतुक केलं. अगदी अहिराणी भाषेमध्ये बोलले ते की तुम्हाला नाशिक पुरतं काम करता, आता जिल्हा लेवल भरामध्ये तुम्हाला काम करायचं आहे. अजयदादा प्रत्येक ठिकाणी आमचं कौतुक करत असतात. ज्या ठिकाणी काम चांगलं आहे त्या ठिकाणी शिवसेनेचे सगळे नेता, विजय आप्पा, आपले विलासअण्णा शिंदे, प्रवीण तिदमे, आमच्या महिला आघाडीच्या सगळ्या महिला आमचं कौतुक करतात आणि कामच हेच खरं कौतुक आहे.
सन्मानला मागे आलं होतं की 8,000 महिलांचा म्हणजे 8,000 लाडक्या बहिणींचा भाऊ अशी आपली ओळख निर्माण झालेली आहे त्याविषयी.
हां, हो, 3000 मुलांचा अन्नदाता हे सुद्धा तुम्ही शब्द दिला होता. आणि सर, सन्मानने कधी आपलं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. एक म्हातारी हरवली होती आणि तिला बिहारपर्यंत सोडवण्याचं काम सन्मानच्या माध्यमातून आपण केलं होतं आणि त्याचं सुद्धा आपलं कौतुक झालं होतं. आणि कुठलीही योजना असली की आपल्या पेपराला, आपल्या न्यूज चॅनलला आमची येत असते, आम्हाला भरभरून कौतुक मिळतं. मी सन्मानचा आभारी आहे. आणि
आणि किती लोकांपर्यंत तुम्ही पोहोचला प्रभागात आणि प्रभागाच्या बाहेर?
सर, आता कुठलीही आम्ही इंस्टाग्रामला किंवा तुमच्या चॅनेलला, तुमच्या न्यूजला आम्ही जर बातमी टाकली ती केच्या घरामध्ये असते, म्हणजे 1000-500च्या ओलांडून जाते. आणि इंस्टाग्रामला आम्ही जर आता रोजगार मेळाव्याची जाहिरात टाकली ती 34,000 लोकांनी बघितली. बाहेरून आम्हाला खूप लांब लांबून फोन येतात, कधी येवल्याहून येतो तर कधी चाळीसगावहून येतो, कधी धुळ्याहून येतो, साक्री कुठून पण येतो. ग्रामीण भागातून आम्ही कंटाळा करत नाही. लोकांपर्यंत पोहोचायचं, लोकांचे कामं करायचे आणि लोकांच्या मदतीला जाऊन जायचं, हेच आमचं ध्येय आहे. इथून पुढे सुद्धा आम्ही हेच काम करणार. इलेक्शन बाजूला आहे सर, परंतु माणुसकी हा धर्म फार मोठा आहे. आपल्याकडे जर कला असेल, आपल्याकडे जर आमदार साहेब माझे एवढे दमदार आमदार आहेत, त्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत मला जर काही घेऊन जायचं असेल, माझा shivsena पक्ष माझ्या पाठीशी आहे, एकनाथ शिंदे साहेबांसारखे मोठे थोर नेते आहेत, त्यांचे विचार मला घराघरात पोहोचवायचे. आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचं जे 20% राजकारण आहे, 80% समाजकारण, ते धरून आम्ही घराघरामध्ये पोहोचत आहोत आणि कार्य करत आहोत.
तर आपण शिवजन्मोत्सव समितीच्या माध्यमातूनही काम केलं आहे आणि उपाध्यक्ष म्हणून आपण काम करताना तुम्ही आणि रवी या दोघांनी या शिवजन्मोत्सव समितीच्या कार्यात गेल्या 7-8 वर्षांपासून प्रत्यक्ष सहभाग घेतलेला आहे.
हो. हो. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं कुलदैवत आहे आणि 2023मध्ये मला उप अध्यक्ष म्हणून त्या शिवजन्मोत्सव समितीमध्ये पद भेटलं होतं. त्याच्यानंतर ज्योतिक्रांती याच्यामध्ये माझ्या मिस्टरांना पण उपाध्यक्ष पद भेटलं होतं. मी कायम त्या सगळ्या कोणतीही जयंती असो, ती छोटी असो किंवा मोठी असो, त्या जयंतीमध्ये आम्ही दोघं कायम सक्रिय राहतो आणि त्या जयंतीपर्यंत आधीपासून तर शेवटपर्यंत आम्ही योगदान देतो.
ओके. रवीजी, ताईंना शिवजन्मोत्सव समितीचं उपाध्यक्षपद मिळालं तर आपल्याला गुरुशिष्य जयंतीचं अर्थात जय ज्योतीचं आपल्याला पद मिळालं होतं आणि आपणही ते तितक्याच दमदारपणे काम केलं होतं.
सर, मला खरंच अभिमान आहे अशा थोर महापुरुषांच्या जयंतीचं माझ्यावरती एवढी मोठी जबाबदारी होती. आणि ह्या शिवजन्मोत्सव समितीचा अख्ख्या नाशिकमध्ये नाही तर महाराष्ट्रभर नाव आहे. त्या समितीमध्ये काम करताना खूप ऊर्जा होती आणि आनंद वाटायचा. सकाळी पासून तर रात्रीपर्यंत आम्ही काम करत असताना छत्रपतींचा एक आशीर्वाद असेल, एखादं बळ असेल. आम्ही स्वतः मावळे झालो होतो, देवाजी जाधव, मी, नितीनजी निगळ, हे सगळे आम्ही मावळे सुद्धा झालो होतो आणि स्टेजवरती गेलो होतो. एक कार्यकर्त्यांना खूप आनंद वाटतो. ज्योती जन्मोत्सवमध्ये सुद्धा जे विचार फुलेंचे जे विचार आहे, शाहू फुले आंबेडकरांचे जे विचार आहे, ते लोकांपर्यंत तळागाळात पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत. आपल्या ह्या ज्या जयंत्या करण्याचा उद्देश एकच आहे की त्यांचे विचार हे लोकांपर्यंत रुजले पाहिजे आणि पोहोचले पाहिजे. आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन छत्रपतींचा, शाहू फुले आंबेडकरांचं विचार पोहोचवण्याचं काम करत आहोत, जेणेकरून आपली पिढी त्यांचा विचार घेऊन एक मोठा कार्य करतील.
आपण ज्या काही वेगवेगळ्या योजना राबवता, आपलं कार्यालय आणि आपल्याशी संपर्क करायचा असेल तर मोबाईल नंबर सांगा.
माझं कार्यालय स्वामी समर्थ केंद्राच्या समोर, आनंद बापा रोडच्या समोर, आनंद शूटच्या बाजूला shivsena संपर्क कार्यालय आहे. रवी देवरे आणि रोहिणी देवरे नावाने आमचं संपर्क कार्यालय आहे. माझा नंबर आहे 8275021552. या नंबरवरती तुम्ही कधी कॉल करा, तुम्हाला सगळ्या योजनांची माहिती मिळेल आणि योजनांचे फॉर्मही भरले जातील.
अच्छा, मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगा.
8275021552.
ओके. आपल्या निवडणुकीचं उद्दिष्ट काय, ध्येय काय आणि आपली तयारी काय?
सर्व मतदारांनी म्हणजे समजा माझं जर काम चांगलं असेल, मी जर लोकांसाठी एवढं जर काम करत असेल तर निश्चितच जनता मला त्याचा कौल चांगला देईल. जर मी निवडून आलो तर माझं ध्येय असेल, माझा प्रभाग माझी जबाबदारी, दूर करेल बेरोजगारी. बेरोजगारांसाठी मला काम करायचं आहे, लोकांना रोजगार द्यायचा आहे. बालसंगोपन योजना मी जे म्हटलं तुम्हाला, ज्या मुलांना आईवडील नाहीत अशा अनाथ मुलांसाठी मला काम करायचं आहे, त्यांना फायदा मिळवून द्यायचा आहे. प्रभागामध्ये रोड, रस्ते आणि पाणी आणि झाडांच्या फांद्या हे जर सोडलं तर प्रभागामध्ये जास्त काही काम नसतं. आपला कामगार वसाहत आहे, जास्तीत जास्त या ठिकाणी निधी आणून चांगले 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 रस्ते आणायचा प्रयत्न मी करणार. प्रयत्न करणार म्हणजे 100% करणार मी. आणि ज्या ज्या लोकांच्या गरजा असतील त्या गरजा पूर्ण करण्याचं काम मी 100% करेल. आत्तापर्यंत पद नसताना, काही नसताना मी आपल्या सावरकर नगर येथे दवाखाना मंजूर करून आणला. रोड रस्त्यांचे खड्डे पडले असतील, निवेदन दिले असतील, ते रस्ते सुद्धा केलेले आहेत. आतापर्यंत धूर फवारणी नसेल, कुठे पाण्याचा समस्या असेल, कुठे काही चेंबरची समस्या असतील, तात्काळ ऑनलाईन कंप्लेंट टाकायचं काम मी करतो. सकाळी 7 वाजेपासून तर 9 वाजेपर्यंत प्रभागात मी चक्कर मारत असतो, लोक भेटत असतात. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणं हा माझा इलेक्शनचा सगळ्यात पहिला मोठा प्रश्न राहील की लोकांना अवेलेबल होणं 5 मिनिटात, तर ते मी काम करणार. आणि मी माझ्या प्रभाग माझी जबाबदारी, मी एक सेवक म्हणून काम करेल.
प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे स्त्री असते. विशेष म्हणजे आपल्या सोबत आहे ताई रोहिणीताई, म्हणजे केवळ तुमच्या पाठीशी उभ्या नाही तर तुमच्या खांद्याला खांदा लावून त्या उभ्या आहेत. निवडणुकीला कोण उभे राहणार आहे?
साहेब, आमची दोघांची तयारी आहे.
जसं आरक्षण पडेल, महिला आरक्षण असलं तर महिला, पुरुष आरक्षण असलं तर पुरुष. एक योद्धा आहे, लढायचं तर कोणासमोर पण आहे. मी कामं केले, जनता मला 100% स्वीकार करेल यात शंका नाही.
ओके, आपण या ठिकाणी आलात आणि आपण जे काय आपल्या योजनांची माहिती दिली, निवडणुकीविषयी आपलं मत व्यक्त केलं, पुन्हा एकदा आपल्या निवडणुकीपूर्वी पुन्हा एकदा भेटायला या. आपल्या वाटचालीला आमच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, satpur, Nashik. धन्यवाद.